नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना 6,000 रुपये देईल.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या आपल्याला फटाफट बघायला मिळणार आहेत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तरच आपल्याला सर्व घडामोडी पाहायला मिळतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. जिल्ह्यातील 5,48,559 शेतकऱ्यांना 109,71,18,000 रुपयांचा लाभ मिळणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा निधी वर्ग करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत औपचारिकपणे शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनानेही शेतकऱ्यांसाठी ही अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीचे अनुदान लाभार्थ्यांना देण्यात आले आहे. ज्या शेतकरी लाभार्थ्यांचा प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत समावेश आहे, त्या सर्वांच्या राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत असल्याचे विखे यांनी सांगितले. आणि राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण 1892 कोटी रुपये निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला. तर आता कोणत्या भागात किती शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली आहे हेही पाहणार आहोत. अकोला तालुक्यातील 34,857 शेतकऱ्यांना 6 कोटी 97 लाख, जामखेड 29,000 शेतकऱ्यांना 5 कोटी, कर्जत 43,000 शेतकऱ्यांना 8 कोटी, कोरपगाव 29,000 शेतकऱ्यांना 5 कोटी, अहिल्यानगर 30,000 शेतकऱ्यांना 6 कोटी, नेवासा 56,000 शेतकऱ्यांना 10 कोटी, पारनेर 50,000 शेतकऱ्यांना 10 कोटी, पाथर्डी 39,000 शेतकऱ्यांना 7 कोटी, राहता 24,000 शेतकऱ्यांना 4 कोटी, राहुरी 38,000 शेतकऱ्यांना 7 कोटी, संगमनेर 59,000 शेतकऱ्यांना 11 कोटी, शेगाव 41,000 शेतकऱ्यांना 8 कोटी, शिंगरोदा 50,000 शेतकऱ्यांना 10 कोटी, श्रीरामपूर 22,000 शेतकऱ्यांना 4 कोटी तर असे वर्ग करण्यात आलेले आहे.